श्री गजानन माऊली भक्तांची सावली या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्व भक्तांचे मी खूप खूप स्वागत करते. तर भाविकांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या श्री गजानन महाराजांच्या संस्थांविषयी श्री क्षेत्र शेगावची संपूर्ण माहिती. जर का भक्तांनो तुम्ही पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अजून व्हिडिओ बनण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर आता सुरुवात करूया व्हिडिओला. श्री गजानन महाराजांचे वास्तव्याने परम पावन झालेले श्री क्षेत्र शेगाव. रोज हजारो भक्त भारतातील आणि भारताच्या कानाकोपऱ्यातून देशविदेशातून येतात व परम पावन झालेल्या समाधीचे दर्शन घेतात व सिद्धस्थानी येऊन या संतचरणी ते नतमस्तक होतात. आपले अवतार कार्य पूर्ण होत आले आहे. साधारणपणे 1908मध्ये श्री गजानन महाराजांना जाणवले. योगायोग असा होता की त्या सुमाराला श्रींचे भक्त श्री भास्कर पाटील यांनी शेगावमध्ये आपल्या महाराजांचे भव्य मंदिर स्थापन करावे अशी इच्छा महाराजांच्या अपरोक्ष त्यांच्या इतर भक्तगणांकडे व्यक्त केली आणि सर्वांनीही त्यांची विनंती मान्य केली. पण त्यावेळेस शेगावातील पाटील आणि देशमुख घराण्यातील जी दुफळी माजली होती, महाराजांचा जो जुना मठ माळी समाजातील माणसाच्या मालकीचा होता आणि माळी समाज देशमुखांच्या बाजूला होता. मात्र गावातील पाटील घराण्याचे वर्चस्व होते. महाराजांना ही दुफळी पसंत नव्हती, म्हणून त्या दोघांपैकी त्यांना कुणाची जागा मंदिर बांधण्यासाठी नको होती. महाराजांनी ती स्वीकारली नाही. त्यांना कुणाच्या मालकीची जागा नको होती. कालांतराने महाराजांनी मी इथे राहीन असे सांगून या जागेचा निर्देश केला होता आणि त्याच ठिकाणी श्रींच्या मंदिराचे काम सुरू करायचे असे ठरले. ती जागा सरकारची असल्याने महाराजांच्या संकेतानुसार त्यांचे परमभक्त म्हणजेच हरी कुकाजी पाटील यांनी जागेच्या मागणीचा अर्ज सरकारच्या दप्तरी दाखल केला. बुलढाणा जिल्ह्याचे तत्कालीन सर्वाधिकारी डिप्टी कमिशनर ते तेथील साहेबांनी नगर परिषदेच्या 1901 ठरावानुसार 1 एकर जागा मंदिराच्या बांधकामासाठी मंजूर केली होती. शिवाय 1 वर्षात ही दिलेली जागा व्यवस्थितपणे विकसित केल्यास अजून 1 एकर जागा देऊन तुमचा हेतू पुरवला जाईल असा शेरा करी त्यांनी मंजूर केला. तसेच श्री क्षेत्र शेगावचे मंदिर जागा मिळाल्यानंतर मंदिराचे बांधकाम करणे आवश्यक होते आणि श्रीचे भक्त हरी पाटील व बंकटलाल हे एकट्याने काम पूर्ण करू शकले पण असते, पण महाराजांना हे काम सर्व भक्तांच्याद्वारे करून घ्यायचे होते. म्हणून महाराजांनी च्या निर्देशनानुसार 12 सप्टेंबर 1909 रोजी शेगाव येथील नारायण कडताजी पाटील यांच्या अडत दुकानावरील श्रींचे भक्त, गावकरी व व्यापारी यांची एक सभा बोलवली आणि त्यात प्रत्येक कापसाच्या गाडीवर 6 पै आणि अन्ना बोरीवर 3 पै धर्मदायस निधी आकारायचे ठरवले होते. अशा प्रकारे बांधकामाची सोय झाली होती आणि श्रींनी जो निर्देश त्याच जागी हरी पाटील यांनी एक शिळा ठेवली आणि त्याच्या आजूबाजूला मंदिराच्या बांधकामाची सुरुवात झाली. ही जागा शेगावातील सर्वे नंबर 743-44 येथील जमिनीच्या मध्यभागी होती.
मूळ मंदिराचे बांधकाम दगड, चुना आणि रेतीचे होते. भुयार. आज मुख्य मंदिराच्या तळघरात जेथे हरिपाटलांनी शिळा ठेवली होती तिथे श्री गजानन महाराजांची संगमरवरी मूर्ती आहे. ह्या जागेला भुयार म्हणतात. भुयार प्रवेश केल्यावर श्रींचे दर्शन घडते. भुयारात आतल्या बाजूनी आत संगमरवराच्या लाद्या बसवण्यात आल्या आहेत. मंदिराचा बाहेरचा भाग. 1909 साली मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली आणि काळ्या दगडाने बांधलेल्या या मंदिराची लांबी 48 फूट व रुंदी 42 फूट असून शिखराचा भाग 51 फूट उंच आहे. मंदिराच्या पूर्वेच्या दगडी भिंतीवर पौराणिक काळातील व्यक्तिरेखा कोरल्या होत्या. समाधी शताब्दी सोहळ्याचे औचित्य साधून हा फोडलेला भाग आणि दगडी शिखराचा भाग 2009मध्ये उतरवण्यात आला आणि उतरवण्यात आलेल्या भिंती आणि शिखराची पुनर्रचना संकल्पनेनुसार आडगावच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी म्हणजेच श्री गजानन महाराजांचे पटशिष्य भास्कर पाटील यांच्या मंदिराकरिता वापरण्यात येणार होते. तसेच राम मंदिर. श्रींचे हे दर्शन घेऊन भक्त भुयारातून तळमजल्यावर राम मंदिरात प्रवेश करतात. अशी रचना करण्यामागे एक विशिष्ट असा हेतू आहे. संतांकडे गेल्यावर संत भक्तांना देवांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग दाखवितात. म्हणून महाराजांचे दर्शन घेऊन भुयारातून बाहेर पडल्यावर भक्त रामाच्या दर्शनासाठी जातात. याच राम मंदिराचे महाराजांची पालखी ठेवण्यात येणारे चांदीचे दोन मुखवटे सुद्धा आहेत. तसेच सभामंडप. सभामंडपामध्ये राम आणि हनुमान या मंदिराला जोडणाऱ्या सभामंडपातील आतल्या भागात महिपच्या वरच्या भागात महाराजांच्या पोथीतील विविध लीला चित्रबद्ध केल्या आहेत. या सभामंडपात सर्वत्र रेखीव कमानी आहेत. पूर्वीच्या दगडाच्या बांधकामावर रंग चढविल्याने त्या अधिक आकर्षक दिसतात. तसेच समाधीस्थळ, शयनगृह तसेच मुख्य मंदिराच्या आग्नेयेला महाराजांनी जिथे दिनांक 8 सप्टेंबर 1910 रोजी समाधी घेतली तेथे आज संगमरवरी पादुका आहेत. त्याच पाठी विठ्ठल रुक्माईचे मंदिर असून त्या जागेला समाधीस्थळ असे म्हणतात. त्याला लागूनच महाराजांचे शयनगृह आहे. श्रींच्या वापरातील पलंग तिथे ठेवला असून त्यावर दोन बाजूला लोड आहेत आणि मध्यभागी श्रींचा फोटो आहे. समाधीग्रहण स्थळाच्या डाव्या बाजूला श्रींनी त्या काळी प्रज्वलित केलेली धुनी आजही धगधगत असून शेजारील श्रींनी वापरलेले चिमटे तेथे ठेवले आहेत. एक सेवक धुनी अखंड तेवत ठेवतो. शिवाय अनेक भक्त त्यात तूप, राळ आणि तुपाची वात, गांजा साहित्य भर घालत असतात. आणि पाठशाळा. मुख्य मंदिराच्या भोवती पटांगण आहे आणि त्याला चारही बाजूनी दगडी पाठशाळेने वेढलेले आहे. पाठशाळेच्या जागोजागी सुंदर कमानी आहेत आणि ह्या पाठशाळेत आज विश्वस्त मंडळीची कचेरी, देणगी तसेच अभिषेक काउंटर आणि सनई चौघडा वाजवण्यासाठीची ती जागा आहे. समाधी ग्रहण स्थळाच्या बाहेरच्या परिसरात समाधी ग्रहण स्थळाबाहेर पूर्व बाजूला एक विशाल औदुंबर वृक्ष आहे. हनुमानाची अतिप्राचीन मूर्ती देखील आहे आणि छोटे मंदिर आहे. प्रवेशद्वाराबाहेरचा परिसर. मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला जो नागदेवतेचे मंदिर आणि श्रींचे सेवक बाळाभाऊ महाराज व श्रींचे नारायण महाराज यांच्या समाध्या देखील आहेत. पारायण मंडप, समाधीगृह व समाधीस्थळ.
आणि शयनगृहाच्या समोर पारायण मंडप आहे. ज्या भक्तांना महाराजांच्या ग्रंथाचे पारायण करायचे आहे, वाचन करायची इच्छा असते, त्यांच्याकरिता ग्रंथ, आसन, निरंजन विझू नये याकरिता काचेचे कंदील, उदबत्तीचे घरे सुद्धा ठेवली आहेत. काही वेळेस भक्त आपले चष्मे न आणल्यामुळे पारायण करू शकत नाहीत. ही त्यांची अडचण लक्षात घेऊन संस्थाने विविध नंबरच्या चष्म्याची सोय देखील तिथेच केलेली आहे. या मंडपात भक्तांना जप, ध्यान, चिंतन आणि मनन, पारायण सुद्धा करता येते. तसेच भव्य प्रवेशद्वार. पाठशाळेला लागूनच दोन प्रवेशद्वारे आहेत. उत्तरेकडील मंदिरात येण्या जाण्यासाठी मुख्य प्रवेशद्वार असून पश्चिमेला दुसरे प्रवेशद्वार आहे. स्वामी भक्त यांनी मठात जाऊन स्वामींच्या या प्रासादिक पादुकांचे अवश्य दर्शन घ्यावे. तसेच शेगावला गेल्यानंतर 5 स्थळांना आवर्जून भेटी द्याव्या. शेगावला भक्त गेले तर प्रमुख समाधी मंदिर, पारायण गृह आणि आनंद सागर या ठिकाणी 90% लोक जातात. गजानन महाराजांच्या संबंधित आणखीन 5 जागा अशा आहेत शेगावला की मंदिराच्या जवळच आहेत आणि यांची बहुतेक भक्तांना कल्पना नसते. पोथीत किंवा गोष्टीरूपी पुस्तकात या ठिकाणचा उल्लेख आढळतो. मोठ्याचे शिवमंदिर हे शंकर आणि विष्णूचे मंदिर आहे. याचा जीर्णोद्धार संस्थांनी केला आहे. यामुळे आता हे मंदिर सुंदर स्थापत्येत परिपूर्ण आहे. या मंदिराचे महत्त्व असे की पोथीत उल्लेख आढळतो की आपल्या श्री गजानन महाराजांनी घोड्याच्या पायात झोपून त्याला शांत केले, कीर्तनकाराला समज दिली, हेच ते मंदिर आहे. आत गेल्यावर महाराजांचा अप्रतिम मूळ फोटो, पादुका समोर दिसतात. शेजारील गाभाऱ्यात शिवपिंडी आणि बाजूला उजवीकडे विष्णुमूर्ती. मंदिरात मूळ मंदिराचा फोटो देखील आहे. शेगावचे मूळ नाव शिवगाव होते. हे याच ग्रामदेवतेच्या नावावरून म्हणजेच शिव मंदिरावरून पडले असावे. महाराजांचे प्रगट स्थळ. बहुतेक जण शेगावला येऊन समाधी मंदिरातील दर्शन घेतात, पण पहिल्या अध्यायातील गजानन महाराजांचे सर्वप्रथम दर्शन आणि भेट बंकटलाल यास होते. त्याबद्दल अजूनही बहुतेक भक्तगण त्या ठिकाणी जात नाहीत. ती जागा असूनही गावात याबद्दल अनभिज्ञ असतात. मोठ्याचे शिवमंदिरापासून मूळ रस्त्यावर समोर जात असताना उजवीकडे वळल्यावर सरळ गेल्यास किंवा कोणाला प्रगट स्थळाबद्दल विचारल्यास तो रस्ता दाखवू शकतो आणि थोड्याच अंतरावर प्रगट स्थळ येते आणि एक मस्त बहरलेला भल्ला मोठा वटवृक्ष तेथे आहे. समोर प्रगट स्थळाची जागा आहे आणि त्याबद्दल माहिती सुद्धा आहे. शेजारील एक मोठा हॉल आहे आणि ज्यात चित्ररूपी चरित्रे मांडले आहे. काही वर्षापूर्वी संस्थाने या जागेला नीट बांधकाम केलं आणि आता तिथेही सेवेकरी असतात, तरी देखील आधीची जागा जास्त नैसर्गिक वाटायची. बंकटलालचा वाडा. प्रगट स्थळापासून मूळ रस्त्यावर येऊन पुढे जाताना कोणालाही म्हणजेच गावकऱ्याला विचारल्यास तो ही जागा दाखवेल. इथे मूळ वाड्याच्या जागी एक सभागृह बांधले आहे. आत महाराजांचा फोटो, पादुका आणि बंकटलालच्या वडिलांच्या हातात तराजू घेतलेली प्रतिकृती आहे. 5-1 वर्षापर्यंत लागूनच पडक्या स्थितीला जुना वाडाही होता. लाकडाचे जुने नक्षीकाम स्पष्ट दिसायचे. आता ते संपूर्ण पाडून तिथे मोकळी जागा आहे. हनुमान मंदिर आणि शीतला माता मंदिर. काही अंतरावरच हे मंदिर आहे. इथे महाराजांनी पाटील बंधूंनी त्यांना उसाने मारल्यावर त्यांनी हाताने ऊस पिळून मुलांना रस पाजायला दिला होता. येथे या चौथ्या जागी पोहोचल्यावर काही पावलावर मंदिराच्या मागचा भाग येतो. हे देखील संस्थानचंच असल्याने महाराजांचा फोटो आणि तिथे सेवेकरी असतात. जुन्या मंदिराचा मूळ फोटो, तेथील इतिहासाची माहिती तिथे दिली आहे. जुने सुंदर शिवमंदिर. प्रमुख मंदिराजवळच महाप्रसाद गृहाकडे जाताना एक जुने शिवमंदिर आहे. हेमाडपंथी नसलेल्या पण मोठ्या खांबाच्या पुरातन आणि वेगळ्या फील देणारे हे मंदिर आहे. याबद्दल फार कमी लोकांना माहीत असल्याने ते तिथे शांती असते. आणि भक्तांनो, व्यवस्थापनाविषयी आणि अजूनही थोडी माहिती जी राहिली तर ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते.